मला पुणे मेट्रो स्वतःला खूपच आवडली. मी जेव्हा पहिल्यांदा गेले, ॲक्च्युली माझ्या मुलाने म्हटलं, आई तुला जायलाच पाहिजे मेट्रोमध्ये. सो आम्ही दोघंजणं गेलो मेट्रोनी आणि इतका तो एक्सपिरियन्स छान होता, इतकं बरं वाटलं आणि इतकं म्हणजे इतकं फास्ट आणि काही कंजेशन नाही, ट्रॅफिक जॅम नाही, काही नाही. इतक्या पटकन आम्ही पोचलो आणि खूपच मजा आली मेट्रोमध्ये. मला वाटतं की इतकं सगळ्यांनी मेट्रो वापरायला पाहिजे. आपण जेवढी वापरू तेवढी आपल्या शहरातली मेट्रो आणखीन वाढेल, अंडरग्राऊंड पण होईल पुढची मेट्रो कदाचित, आणि त्याचा तर आणखीनच चांगला अनुभव येईल. मला असं वाटतं की मी सिनियर सिटीझन असून मला फार छान सेफ्टी त्याची खूप छान आहे मेट्रोची, ती आवडली. आणि व्ह्यू फार अतिशय सुंदर दिसतो. सगळे पुण्यातल्या टेकड्या आणि असं दिसतं की म्हणजे आपल्याला कळत पण नाही की इतक्या सुंदर गावात आपण राहतो. ते मेट्रोमधनं त्याचं पुणे दर्शन फार छान आहे मेट्रोचं. आणि मी वापरते मेट्रो जेव्हा जेव्हा मला त्या रूटवरती कुठे जायचं असेल तेव्हा मला मेट्रो वापरायला आवडते. आणि माझं असं म्हणणं आहे की खरोखर आपल्या गावाला एक चांगली पर्याय मिळालेला आहे प्रवास करण्याचा आणि तो आपण जास्तीत जास्त वापरायला पाहिजे.
नमस्कार, मी Siddharth Benninger. मी पुणे मेट्रो डे वन पासून वापरायला लागलो. म्हणजे ती लाईन पण अशी खूपच अशी लिमिटेड होती. माझ्या मते वनाज ते गरवारे अशी लाईन होती, तेव्हापासून मी वापरतोय. <coughs> मला मला असं वाटतं की सगळ्यांनी मेट्रो वापरावी. खूप सुरक्षित आहे, खूप कम्फर्टेबल आहे, खूप मॉडर्न आहे आणि जर का माझ्या वयोगटातल्या लोकांनी वापरायला सुरुवात केली तर माझ्या मते आपल्या रस्त्यावरचं ट्रॅफिक कंजेशन खूप खालती जाईल. पुणे जास्ती सुंदर किंवा जुन्या काळी कसं असायचं तसं होऊन जाईल. आणि मी सगळ्यांनाच म्हणतो की प्लीज मेट्रो वापरा, खूप मजा येते आणि असा एक खूप मॉडर्न फील येतो, तर नक्कीच वापरा.